लोकसभा निवडणुकीची रणधुमाळी सर्वत्र सुरू आहे. वीस मे रोजी राज्यातल्या शेवटच्या टप्प्याचं मतदान पार पडणार आहे. लोकसभा निवडणुकीत उमेदवार आपले प्रतिज्ञापत्र उमेदवारी अर्जाबरोबर सादर करत आहेत. त्यातून त्यांच्या संपत्तीचा उलगडा सुद्धा होतो. काही लोकप्रतिनिधींच्या संपत्तीचे आकडे थक्क करणारे आहेत. नमस्कार, मी प्राची, Gheun Taak या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत करते. जाणून घेऊया कोण आहेत हे उमेदवार ज्यांची संपत्ती सर्वाधिक आहे. अर्थात या यादीमध्ये राजकीय घराण्यांच्या सदस्यांचा समावेश तर आहे, कारण त्यांना श्रीमंतीचा वारसा आहे. सातारा लोकसभेचे भाजपाचे उमेदवार उदयनराजे भोसले यांच्याकडे एकूण दोन अब्ज शहाण्णव कोटी एकोणचाळीस लाख अकरा हजार पाचशे पंच्याऐंशी रुपये एवढी संपत्ती आहे. लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीस मध्ये महाविकास आघाडीकडून काँग्रेसने कोल्हापुरातून श्रीमंत छत्रपती शाहू महाराज यांना तिकीट दिलं आहे. छत्रपती शाहू महाराज यांच्याकडे त्यांनी दाखल केलेल्या शपथपत्रानुसार एकूण तीनशे बेचाळीस कोटी रुपयांची संपत्ती आहे. यात एकशे सत्तेचाळीस कोटी चौसष्ट लाख एकोणपन्नास हजार रुपयांची जंगम मालमत्ता आणि पन्नास कोटी त्र्याहत्तर लाख एकोणसाठ हजार रुपयांची स्थावर मालमत्ता आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळापासून सुभेदारी मिळवलेल्या निंबाळकर घराण्याचं आणि भाजपाचे उमेदवार रणजित सिंह हिंदूराव निंबाळकर सर्वाधिक मालमत्ता असलेल्या उमेदवारांमध्ये तिसऱ्या क्रमांकावर येतात. रणजित सिंह निंबाळकर यांच्याकडे एकशे अठरा कोटी पंचवीस लाख एकवीस हजार रुपये एवढी जंगम मालमत्ता आहे. तीन कोटी बावन्न लाख पस्तीस हजार रुपये इतकी त्यांची स्थावर मालमत्ता आहे. रणजित सिंह निंबाळकरकडे एकूण दोनशे पाच कोटी रुपयांची संपत्ती आहे. यांचे राजघराणे असल्यामुळे यांच्याकडे वडिलोपार्जित संपत्ती आहे. राजघराण्याव्यतिरिक्त जे धनिक आहेत त्यांचा आपण आढावा घेऊया. बारामती मतदारसंघाच्या उमेदवार सुप्रिया सुळे. सुप्रिया सुळे यांच्याकडे एकूण स्थावर मालमत्ता अडतीस कोटी रुपये इतकी आहे. पती सदानंद सुळे यांची संपत्ती एक अब्ज चौदा कोटी इतकी आहे. सुप्रिया सुळे यांच्या नावावर कोणतीही गाडी नाही. रावेरचे शरद पवार गटाचे श्रीराम पाटील यांच्याकडे जवळपास छत्तीस कोटींची संपत्ती आहे. त्यात स्थावर संपत्ती पंधरा कोटी छप्पन्न लाख बारा हजार रुपये इतकी आहे. जंगम मालमत्ता एकवीस कोटी एक्केचाळीस लाख अठ्ठेचाळीस हजार दोनशे एकोणसाठ रुपये इतकी आहे. त्यांची पत्नी आशाबाई पाटील यांच्या नावावर स्थावर संपत्ती अकरा कोटी सव्वीस लाख बत्तीस हजार रुपये इतकी आहे. तर जंगम मालमत्ता पाच कोटी चोपन्न हजार सातशे ब्याऐंशी रुपये इतकी आहे. जळगाव लोकसभा मतदारसंघात शिवसेना ठाकरे गटाचे करण पवार यांना उमेदवारी दिली आहे. करण पवार यांची एकूण संपत्ती तेरा कोटींपेक्षा अधिक आहे. त्यांच्याकडे स्थावर मालमत्ता सहा कोटी वीस लाख रुपयांची आहे. पत्नी अंजली पवार यांच्याकडे वीस लाख रुपयांची स्थावर मालमत्ता आहे आणि जंगम मालमत्ता सात कोटी एकोणचाळीस लाख वीस हजार रुपये दोनशे सत्याहत्तर रुपये इतकी आहे.
पत्नी अंजली पवार यांच्याकडे एकोणसाठ लाख छप्पन्न हजार नऊशे एकोणसत्तर रुपये इतकी आहे. विशेष म्हणजे करण यांच्याकडे एकही वाहन नाही. अहमदनगर दक्षिण लोकसभा मतदारसंघाचे उमेदवार सुजय विखे पाटील. सुजय विखे पाटील यांच्या नावावर बारा कोटी पंधरा लाख एकोणसत्तर हजार पाचशे पंच्याऐंशी रुपयाची स्थावर मालमत्ता आहे. दहा कोटी पंच्याण्णव लाख सत्तर हजार आठशे त्र्याण्णव रुपयाची जंगम मालमत्ता आहे. उत्तर मध्य मुंबईचे उमेदवार उज्ज्वल निकम यांच्याकडे अकरा पूर्णांक पस्तीस लाख रुपयांची रोख रक्कम आहे. वारसा हक्काने आलेली बावीस पूर्णांक एक्केचाळीस लाख रुपये रोख रक्कम त्यांच्याकडे आहे. तसंच निकम यांची पत्नी ज्योती यांच्याकडे सत्तावीस हजार आठशे एकाहत्तर रुपयांची रोख रक्कम आहे. या धनाढ्य मंडळीचा कस यंदाच्या निवडणुकीत कसा लागतो याकडे सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे. तुम्हाला ही माहिती कशी वाटली आम्हाला नक्की कमेंट करून कळवा. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.